हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठा दिवसाच्या सोमवारी,
आठ दिवसाच्या सोमवारी,
देवी निघाली कैलासपुरी,
देवी निघाली कैलासपुरी.
जोगावाडी ती
पार्वती माय ग, जोगावाडती पार्वती माय ग, देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आज हिरव्या
साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठा दिवसाच्या
मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी,
देवी निघाली तुळजापुरी,
देवी निघाली तुळजापुरी.
जोगावाडी ती तुळजा माय ग,
जोगावाडी ती तुळजा माय ग, देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आज
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या बुधवारी,
आठ दिवसाच्या बुधवारी,
देवी निघाली पंढरपुरी,
देवी निघाली पंढरपुरी.
जोगावाडी ती रुक्मिणी माय ग,
जोगावाडी ती रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या
साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठवा दिवसाच्या गुरुवारी,
आठ दिवसाच्या गुरुवारी,
देवी निघाली औदुंबपुरी, देवी निघाली औदुंबपुरी. जोगावाडी ती अनुसया माय ग,
जोगावाडी ती अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठव्या दिवसाच्या शुक्रवारी, आठव्या दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी, देवी निघाली कोल्हापुरी. जोगावाडी ती लक्ष्मी माय ग, जोगावाडी ती लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठव्या दिवसाच्या शनिवारी, आठव्या दिवसाच्या शनिवारी देवी निघाली कैलासपुरी, देवी निघाली कैलासपुरी. जोगावाडी ती अंजनी माय ग, जोगावाडी ती अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठव्या दिवसाच्या रविवारी, आठव्या दिवसाच्या रविवारी देवी निघाली जेजुरीला, देवी निघाली जेजुरीला. जोगावाडी ती म्हाळसा माय ग, जोगावाडी ती म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.